परिसर अभ्यास भाग एक, इयत्ता पाचवी, स्वाध्याय, पाठ पहिला, आपली पृथ्वी आपली सूर्यमाला. प्रश्न पहिला, काय करावे बरे? लघुग्रहाच्या पट्ट्यातील एक खगोलीय वस्तू निखळली आहे. ती आता सूर्याच्या दिशेने झेपावत आहे. आपली पृथ्वी नेमकी तिच्या मार्गात येणार आहे. या खगोलीय वस्तूशी पृथ्वीची टक्कर होण्याची शक्यता आहे. ही टक्कर टाळण्यासाठी तुम्ही कोणता उपाय सुचवाल? उत्तर, एखाद्या कृत्रिम ग्रहाच्या साहाय्याने त्या लघुग्रहाचे तुकडे करता येतील किंवा त्या लघुग्रहाचा मार्ग बदलता येईल. प्रश्न दोन, जरा डोके चालवा. एक, सूर्य अचानक गडद झाला तर आपल्या सूर्यमालेचे काय होईल? उत्तर, सर्वत्र अंधारच होईल. ऋतू बदलणार नाहीत. जलचक्र थांबेल. अन्न निर्माण करता येणार नाही. त्यामुळे झाडे मरून जातील. परिणामी सर्व सजीवसृष्टी नाहीशी होईल. दोन, असे समजा की मंगळ ग्रहावरील तुमच्या सवंगड्याला तुमचा पत्ता कळवायचा आहे. तुम्ही नेमके कोठे राहता ते त्याला किंवा तिला नीट कळले पाहिजे. तुम्ही तुमचा पत्ता कसा लिहाल? उत्तर, चिरंजीव पिंटू, स्टेशन रोड, बार्शी, महाराष्ट्र राज्य, भारत देश, आशिया खंड, पृथ्वी तिसरा ग्रह, सूर्यमाला, आकाशगंगा. या पद्धतीनं पत्ता लिहू म्हणजे त्याला नक्की कळेल. तीन, सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाचा क्रम चुकला आहे ते ओळखून सूर्यापासून ग्रहांचा योग्य क्रम लावा. उत्तर, दिलेल्या चित्रात मंगळ व पृथ्वी यांची अदलाबदल झाली आहे. तसेच गुरु व शनी यांचा क्रम चुकला आहे. योग्य क्रम असा असला पाहिजे: बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस व नेपच्यून. प्रश्न चार, मी कोण? अ. पृथ्वीवरून तुम्ही मला पाहता. तुम्हाला दिसणाऱ्या माझ्या प्रकाशित भागात नियमितपणे बदल होतो. चंद्र. आ. मी स्वयंप्रकाशी आहे. माझ्यापासून निघणाऱ्या प्रकाशामुळेच ग्रहांना प्रकाश मिळतो. सूर्य. ई. मी स्वतःभोवती, ग्रहाभोवती आणि ताऱ्याभोवतीही फिरतो. उपग्रह. ई. मी स्वतःभोवतीही फिरतो आणि ताऱ्याभोवती प्रदक्षिणा घालतो. ग्रह. उ. माझ्यासारखी सजीवसृष्टी इतर कोणत्याच ग्रहावर नाही. पृथ्वी. उ. मी पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे. उत्तर, सूर्य.
पाच. अ अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट का वापरतात? उत्तर, अनेक टन वजनाच्या अवकाशयानांचे प्रक्षेपण पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने करण्यासाठी अग्निबाणात प्रचंड प्रमाणात इंधने जाळली जातात, म्हणून अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट वापरतात. आ. कृत्रिम उपग्रह कोणकोणती माहिती देतात? उत्तर, शेती, पर्यावरण, हवामान अंदाज, पृथ्वीवरील पाणी व खनिजे यांची जागा अशी माहिती मिळवता येते. या माहितीच्या आधारे नकाशे तयार करता येतात. कृत्रिम उपग्रहामुळे संदेशवहनही करता येते.